काय ते कुठला डायलॉग झालाय खोट बोलायचं नाही प्राधिकरण वाल्यांसाठी आता स्पेशल खोट बोलायचे नाही ऑपरेशन तीन वाजून सत्तावीस सत्तावन्न मिनिट झालीत बघा आता इकडे आमचे संजू बाबा mm. आहेत दाखवा संजू बाबा टायमिंग <coughs> दिसत नाही काय mm. नाही बघा इकडे अक्षय माने सर आहेत बघा अक्षय माने सर तुमच्या मोबाईल मध्ये टायमिंग झाले दाखवा तीन सत्तावन झाले सतीश यादव आहेत आमची तिकड पलीकडच्या बाजूला आता आपण प्राधिकरणाची नक्की काय भानगड चालली आहे बघूया बऱ्याच लोकांच्या नागरिकांच्या घरामध्ये पाणी येत नाही आणि यांनी सोडलंय की आपण नागरिकांना सुद्धा विचारूया त्यांनी पाणी सोडलेलं आपल्या घरापर्यंत आलंय का प्रत्येक वेळेस सांगतात पाणी सोडलं तर लाईट नाही हे नाही ते नाही नक्की पाणी जात आहे कुठं किंवा पाणी भरतंय का नाही हे सगळं इथनं पुढं जोपर्यंत पाणी सुरळीत होणार नाही ना तोपर्यंत काय आपला डायलॉग बाबा खोटं बोलायचं नाही ते भोसले मामा आपल्या शाहूनगर भागामध्ये पाणी सोडायचं काम आहे दोघांच्याकडे आहे कायम संपर्कात असतात माझ्या कोणाला पाणी गेलं नाही आता मग अशीच प्रीतमला फोन केला होता कोणाला पाणी गेलं नाही तर किती वाजता जाईल कसं जाईल हे सगळं सांगितलेलं आहे त्यांनी हे भोसले मामांना तर विषय नाही इतकं म्हणजे इतकी वर्ष झालं पाणी सोडायचं काम आहे त्यांच्याकडं आणि खरोखर ही माणसं म्हणजे काय म्हणतो आपण ग्राउंड लेवलला काम करणारी माणसं आहेत नाही खूप अगदी मनापासून काम करतात आता तर बऱ्याच जणांचे ग्रुप बनवलेत आणि कोणाचा फोन सकाळी बारा वाजेपर्यंत त्याला फोन चालू असतो तर रात्री कितीला चालू करताय पाणी सोडायला चारला होते पण साडेतीनला यावं लागतं साडेतीन ला वर येतात आणि बारा वाजेपर्यंत नुसतं पाणी सोडायचं काम आहे पगार किती आहे तुला प्रीतम पगार बरं पैकी आहे ना मी नाही आहे बर ठीक आहे पगाराचा विषय सोडून द्या सगळं व्यवस्थित आहे त्याच मेन कारण काय बसले बाबा मेन कारण काय आहे लाईट नाही आम्हाला लाईट नाही पंपिंग नाही झालं पंपिंग नाही झालं तर टाक्या भरणार नाही टाक्या नाही भरल्या तर पाणीच मिळणार नाही लोकांना आता ह्यात प्रथम प्रीतम तिची वरची गोल टाकी आहे त्या गोल टाकीचे त्या दगडी टाकीत पाणी येतं ना त्या टाकीच्या मध्ये इकडे त्या टाकीचं पाणी इकडे दगडी टाकीचं पाणी कुठं कुठं जातं ती इष्टीपाणी सिटी कॉलनी साई कॉलनी विद्यानगर विद्यानगर आणि जगताप जगतापवाडीला कुठली पाईपलाईन जाते ती पलीकडची जाते मंगळाईला वगैरे पलीकडेच्या टाकी श्रीधर वगैरे त्या भागात श्रीधर त्या टाकीचं इथं वाद इथंच तो खाली येतो श्रीधरला इकडे बोलायचं त्या टाकीचं येतं फक्त वॉल इकडे आणि राहिला कुठला भाग बाकी रामराव पवारनगर साईबाबा आपल्याकडं नाही पाण्याचा प्रॉब्लेम होत पाण्याची काही अडचणी येणार नाही तुम्हाला साहेब दोघांना हिंडाव लागणार नाही काय नाही फक्त लाईट आम्हाला करेक्ट द्या

तर लाईट नसल्यामुळं म्हणजे लाईट जरी एक पण दहा मिनिटं गेली तर पंपिंग किती वेळ थांबता जो वर पाणी चढायला अर्धा तास अर्धा तास पंपिंगला वेळ लागतो वर यायला पाणी आणि त्यामुळं तिथं एक्सप्रेस लाईन म्हणजे जिथं कधीही न जाणार जशी कलेक्टर ऑफिसला लाईन असती तशी लाईट पाहिजे म्हणजे पाहिजेच आता ह्या विषयावरती लाईट जाती ह्या विषयावरती आता कधी यांना विचार लाईट गेली म्हणून सांगतात लाईट गेली आहे कधी हे त्यांचं कारण योग्य आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे पण ती लाईट गेली नाही पाहिजे यासाठी अगोदर ती लाईट जात नव्हती आत्ता आत्ताच ती लाईट जायला लागली त्याचं जा कारण की तिथलं काहीतरी चेंजेस केलेत एम एसी बीनं ते चेंजेस जे जुने होते तसेच ठेवावेत आता म्हणजे आंदोलन झालं निवेदन झालं सगळं झालं परंतु आता नाही शाहूनगरमधले नागरिक आहेत ना अक्षरशः वाईट ताकलेत म्हणजे इतके सोषिक नागरिक जर वाईट असतील तर तिथनं पुढं काय विस्फोट होईल लक्षात घ्या म्हणजे खरोखर आता ते बाकी इशारा देणं नाही पण आता खरोखर धडक कार्यक्रमच करण्याचा सगळ्यांचा मानस आहे आणि त्यातल्या त्यात महिला वर्गाचा भयंकर म्हणजे भयंकर रोष आहे आणि ह्याचा सगळा रोष आहे ना खरं बघायला गेलं ना तर आम्ही जे स सामाजिक काम करणारे जे शाहू नगरमधले मंडळ आहेत त्यांना सोसावा लागतो त्यात सर्वच मंडळ आहेत म्हणजे चे, श्रीमंत छत्रपती उदयन मित्र समूह असेल किंवा श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंह राजे मित्र समूह या सगळ्यांना सेवा खाव्या लागतात नागरिकांच्या ते म्हणतात तुम्ही पुढारकीपणा करता आणि तुम्हाला ही पाण्याची समस्या सोडवता येत नाही का तर एक लक्षात घ्या की प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांना आणि इव्हन जे एम एसीबीचे अधिकारी त्यांना खरोखर अगदी कळकळीची विनंती आहे की शाहू जे पंपिंग स्टेशनला जे लाईटचा प्रॉब्लेम झाला आहे तो लाईटचा प्रॉब्लेम लवकरात लवकर मिटवण्यात यावा लवकरात लवकर मिटवने आता हे लाईव्ह मुद्दाम सगळे शूटिंग केलेलं आहे सकाळपासूनच त्याच कारणच एवढं प्रॉब्लेम काय डायरेक्ट त्या अधिकाऱ्यांना समजावं आणि म्हणून तर मग म्हणतोय आम्ही की खोट बोलायचं नाही आता या अधिकाऱ्यांनी जी काय प्रोसिजर केली असेल खालच्या त्या पंपिंग स्टेशनच्या लाईटच्या संदर्भात ती सुद्धा आम्ही बघायला येणार आहे की बाबा त्यांनी खरोखर ती प्रोसिजर केलेली आहे का त्यांना कुठं अडचणी आल्या आहेत कुठल्या लेवलला अडचणी आल्यात आता आपल्या साताऱ्याचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले असतील त्यानंतर आपले तर मंत्री बांधकाम मंत्री आपले श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले असतील यांच्या माध्यमातून ती लाईटची समस्या आम्ही सोडवायचा प्रयत्न करू कुठल्या अधिकाऱ्याला कसली अडचण असू त्या आम्हाला सांगा इवन तुमच्या एवढ्या अधिकाऱ्यांचे आमच्या दोन्ही राज्यांच्या बरोबर चांगले संबंध आहेत तुमच्या अडचणी डायरेक्ट त्यांना सांगा परंतु Hello. तो प्रॉब्लेम मात्र सॉल्व्ह करा शाहूनगरची जी लाईटचा आत्ता विषय ना पाण्याचा विषय अतिशय अतिशय वाईट झालाय आज दिवाळीचा लक्ष्मीपूजनाचा दिवस आहे आणि या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आज सकाळी आमच्या घरात पाणी नव्हतं टँकरनं पाणी मागवलं लक्षात घ्या आता आज लक्ष्मीपूजना दिवशी आता प्रीतम सांगितल्यावर आम्ही पण बघून आलो बऱ्यापैकी शाहू नगरमध्ये सगळ्या ठिकाणी पाणी गेलेलं आहे पण आता प्रीतम मग सांगितलं की दीपक भोसले म्हणून त्यांच्या भागात पाणी गेलेलं आहे साई मध्ये आणि मागाची ते गुरु आहेत ना आजी आजोबा हो त्यांच्याकडे काही नक्की प्रॉब्लेम आहे आणि ते पण आपल्या जे निरीक्षक असतील समजा कुंटे साहेब वगैरे त्यांना बघून लवकर लवकर सोडवायला सांगा ठराविक किरकोळ प्रॉब्लेम इथं पाण्याचा इव्हन अभिजित शिंदे त्याच्या पण घरी कधी पाणी जात नाही लक्षात घ्या त्याला पाणी जात नाही त्याचं कारण माहीत असेल परंतु त्या ठिकाणी पाणी देताना पहिल्यांदा प्रेशर न द्यायचं नंतर काय तुमची जे प्रोसिजर असेल ओव्हरफ्लोचं ते पण त्या ठिकाणी करा हा बोल विषय नाही पहिल्यांदा ओव्हरफ्लोचं पाणी गेलं पाहिजे नंतर प्रेशर सोडलं पाहिजे बरोबर ना दोन ते अडीच तास लाईन पहिले पाणी गेलं पाहिजे ओव्हरफ्लोचं ओव्हरफ्लो गेलं वाल सोडला तवा लोकांना पाणी व्यवस्थित लागतं नाही तर टाकी सोडली ना नुसत्या पायपा जाऊन बसते नळांना लागत नाही बरोबर नुसतं मोकळ्या पायपा नुसत्या मोकळ्या पायपा भरून जाते याचं सगळ्यात मोठं प्रॉब्लेम म्हणजे लाईट नसणं लाईट जर गेली तर ही पलीकडची टाकी किती लिटरची आहे बरे प्रीत पलीकडची टाकी किती लिटरचे चार लाख चार लाख लिटरचे आणि ही दगडी होती एक लाख लिटरची आता दगडीच्या जागी ही झाली चार साडेचार लाख लिटरची साडेचार लाख आहे साडेचार लाख लिटरचे आणि आता नवीन होते ते साडे दहा लाख लिटरचे बरोबर ना आता ठीक आहे ह्या टाकी एवढ्या मोठ्या बांधले तरी त्या टाकीत पाणी पाडाय पाहिजे आणि त्यासाठी त्याला लाईट पाहिजे हात जोडून कळकळीची विनंती आहे की त्या लाईटच्या संदर्भात काही ना काहीतरी लवकरात लवकर करा लवकरात लवकर कर, कर, करा म्हणण्यापेक्षा आम्ही येणार सर आहे सर्व शाहनगरवासी की तुम्ही काय काय प्रोसिजर केले खरोखर त्या संबंधित अधिकाऱ्यांना पाठवले का त्या अधिकाऱ्यांना पण भेटणार आहे बाबा हे आलंय मग तुम्ही का पुढे गेला नाही अजून आणि प्रत्येक गोष्टीवर त्या प्रत्येक अधिकाऱ्यांना आम्ही विचारून त्याच्यावर काय त्यांना समस्या आहेत का बाबा निवांत आपले कोणाची काय निवेदन येऊ दे कुणाचं काय पण येऊ दे आपलं निवांत तुम्ही बसणार आहे लोकांच्या समस्येकडे लक्ष देणार नाही अजिबात चालणार नाही अजिबात चालणार नाही इथनं पुढं सगळे शाहूनगरवासी लक्षात घ्या जो असा ढम्म अधिकारी आहे म्हणतो नाही निवांत बसलेला त्याच्या मागच लागणार आहे आपले आता सध्या आलेले वाघमारे साहेब आपल्या शाहूनगरमध्येच राहत होते शाहूनगरमधल्या बऱ्याच लोकांशी त्यांचे चांगले संबंध आहेत इंवर माझ्या मित्राचे ते भाऊ आहेत परंतु वाघमारे साहेबांच्या या आलेल्या कालावधीमध्ये आम्हाला खरोखर तुमच्याकडून खूप खूप अपेक्षा आहेत शाहू ही पाण्याची समस्या वाघमारे साहेब तुम्ही शंभर टक्के सोडावी शाहू सगळ्या माता भगिनीची तुम्हाला लाखो आशीर्वाद लाभतील लक्षात घ्या लाखो आशीर्वाद लाभतील